श्री गणेशाय नमः. विटेवरी उभा नीट देखिला गे माये, निवाली कांती हरपला देहभाव. ते रूप पाहता मन माझे वेधले, नुठेची काही केले तेथोनी गे माये. अवघे अवघियाचा विसर पडियेला, पाहता चरणाला श्री विठोबाच्या. सेना म्हणे चला जाऊ पंढरीसी, जीवलग विठ्ठलासी भेटावया. ते रूप पाहता मन माझे वेधले, नुठेची काही केले तेथून गे माये. विटेवर उभा असलेल्या पांडुरंगाला पाहून माझी कांती निवून गेली व माझा देहभाव हरपून गेला. पांडुरंगाचे रूप पाहून माझ्या मनाला त्या रूपाचा वेध लागला. त्या रूपावरून माझे मन काही केल्या दूर जात नाही. पांडुरंगाच्या चरणाला पाहून मला सर्वांचा विसर पडला. संत सेना महाराज म्हणतात, त्या जीवलग विठ्ठलाला भेटण्यासाठी आपण पंढरीला जाऊया. ओ.